काँग्रेसचे अशोक निंबर्गी यांना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी उत्तरपत्र पाठवले आहे. आपली बाईट बघितली आणि जणू काय असा भास झाला की गेली तीस चाळीस वर्षे आपण काँग्रेसचे कार्यकर्ते आहात की काय? खरं तर गेल्या काही महिन्याखालीच आपण भाजप सोडून काँग्रेसमध्ये गेला आहात आणि आपण बोलताना बोलतात की थकवा दूर झाला, म्हणजे भाजप सोडून काँग्रेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला थकवा आलेला आहे हे आपण जणू सांगितलंच. भाजपमध्ये प्रमुख पदावर असणारा व्यक्ती जाऊन तिकडे कार्यकर्ता होतो आणि अवघ्या काही महिन्यातच त्यांना थकवा येतो हे देखील आता जनतेला कळाले आहे. असो, कसा का होईना थकवा दूर झाला, परंतु आपणास सांगायचे आहे की ज्यावेळेस गेल्या दोन टर्मला शहर मध्यमधून एकदा सदोतीस हजारचा आणि एकदा बावन्न हजारचा सुमारे पन्नास हजारांचा लीड हा शहर मध्यमधून लोकसभेला भाजपाला आहे आणि तेव्हा आपण भाजपचे विद्यमान अध्यक्ष होता हे विसरलात की काय? आणि आत्ता तो लीड नक्कीच दुप्पट होणार यात शंका नाही. परंतु हा जर आपणाला विनोद वाटत असेल यावरून समजते की आपण भाजपा सोडून काँग्रेसमध्ये गेलात हा किती मोठा स्वतःसोबत विनोद करून घेतला आहात. आणि राहिला प्रश्न आमच्या महापालिकेच्या तिकिटाचा, कुणाला किती जागा सोडण्याच्या याची वकिली आपण करावी अशी अपेक्षा नाही. खरं तर युतीमध्ये अनेक वर्षे तुम्ही काम केलेले आहे, परंतु काँग्रेसमध्ये गेल्यानंतर कुठेतरी विसरभोळेपणाची सवय झाली की काय? कारण युतीमध्ये एकच जागा देणे आणि सर्व जागा दुसरे पक्ष लढवणे असं नसतं. आपणही शहराध्यक्ष होतात याची विसरही काँग्रेसने तुम्हाला पाडून एक कार्यकर्ता बनवून ठेवलेला आहे. असो, जनता आणि कार्यकर्ते हुशार आहेत, सगळ्यांना माहिती आहे की भाजप पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेल्यावर नक्की विनोद कोणाचा झालाय. यामुळे आमच्या युतीमध्ये महापालिकेच्या जागा कुणाला किती मिळतील हे बघण्यापेक्षा आपला काँग्रेस राहील की नाही याची चिंता जास्त करा, कारण शहर मध्यमध्ये जनतेला आता तुमच्या काँग्रेस आमदाराचा थकवा आलेला आहे. जय महाराष्ट्र. मनीष काळजे, शिवसेना जिल्हाप्रमुख. अशा आशयाचे पत्र अशोक निंबर्गी यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी दिलेले आहे.